आणि जरीही आपण सगळेजण अतिशय कष्ट करत असू तरीही एकमेकांना प्रोत्साहन करणं आणि त्यातनं आपण पुढच्या वाटचालीसाठी अजून प्रोत्साहित होणं हीच बाब आज मला या ठिकाणी जाणवते आणि म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले
आपला संपर्क. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी केलेले कठोर परिश्रम आणि या सगळ्याचं एक मधुर असं फळ आपल्याला आज अनुभवायला मिळते. मागच्या वर्षी आमच्या शाळेतून चाळीस विद्यार्थी होते, त्यापैकी अकरा विद्यार्थी पात्र झाले. यावर्षी हा आलेख त्यापेक्षाही उंच झालेला आहे.
भाऊसाहेब पाटील अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं.
यावर्षी बसलेले विद्यार्थी बत्तीस होते, त्यापैकी पंधरा विद्यार्थी पात्र झाले. म्हणून खऱ्या अर्थाने रामराव पाटील अध्यापक महाविद्यालयाचं सन्मानार्थ सगळेजण
The Bluetooth device is ready to pair.
सतत कष्ट करणारे, त्यांना प्रेरणा देणारे, त्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना जास्तीत जास्त यश कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणारे आमचे सगळेच प्रयत्नशील अध्यापक, त्यांच्या प्रयत्नांचंच हे खऱ्या अर्थाने फळ आहे.
निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये रामराव पाटील अध्यापक महाविद्यालयाचे पंधरा विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं आपण एकदा टाळ्या वाजवूया.
म्हणून त्यांना मार्गदर्शन करणारे नाईकनवरे सर, देवकते सर, इर्शाद सर या सगळ्यांचेही शाळेच्या वतीने एकदा मी पुन्हा अभिनंदन करते आणि त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करते.
मागच्या वर्षी पहिली बैठक झाली होती. पहिली बैठक झाली होती त्यावेळेस सर्व पालक उपस्थित होते.
आपण सर्वजण काल जो काही आपण सूचना केलेल्या होत्या किंवा जे सहविचार केलेला होता, तुमच्याच मुलांचं कौतुक आणि जरीही आपण सगळेजण अतिशय कष्ट करत असू तरीही एकमेकांना प्रोत्साहन करणं आणि त्यांना आपण पुढच्या वाटचालीसाठी अजून प्रोत्साहित होणं हीच बाब आज मला या ठिकाणी जाणवते आणि म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अध्यापक भाऊसाहेब पाटील अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौदागर सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं.
त्या बैठकीमध्ये ज्या ज्या केल्याच्या नंतर अतिशय तत्परतेने आज कार्यक्रमाला उपस्थित झाला. या सगळ्या गोष्टींचा आपण वर्षभर सातत्याने पाठपुरावा केला. विद्यार्थ्यांनीही ही बाब अतिशय गंभीरपणे मनावरती घेतली त्यांनीही अतिशय कठोर परिश्रम प्रत्येक परीक्षेमध्ये जो विद्यार्थ्यांचा मार्क्स मिळवण्याचा जो आलेख होता तोच आलेख या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला जशाला तसा पाहायला मिळतो. याचाच अर्थ आपण ज्या परीक्षा घेतल्या किंवा परीक्षा घेत असताना आपण जो क्रायटेरिया विद्यार्थ्यांसाठी आपण ठरवला तोच क्रायटेरिया आपल्याला या परीक्षेमध्ये सुद्धा पाहायला मिळतो.
त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसाठी सतत कष्ट करणारे, त्यांना प्रेरणा देणारे, त्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना जास्तीत जास्त यश कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणारे आमचे सगळेच प्रयत्नशील अध्यापक, त्यांच्या प्रयत्नांचंच हे खऱ्या अर्थाने फळ आहे.
त्यामुळं खऱ्या अर्थाने ज्यांनी कष्ट घेतले त्या शिक्षकांचंही मनस्वी अभिनंदन आणि ज्यांनी कष्ट करून ते फळ उपभोगलं त्या पालकांचं आणि त्या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. आज आपण याच अभिनंदनाचा कौतुक सोहळा आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे सतत प्रेरणा देणारे, सतत उत्साही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नेहमी आम्हाला प्रोत्साहन करणारे असे आमचे प्राचार्य आपलं स्थान ग्रहण करावं माननीय विनंती करते.
म्हणून त्यांना मार्गदर्शन करणारे श्री नाईकनवरे सर, गळेकर सर, देवकते सर, इर्शाद सर या सगळ्यांचेही शाळेच्या वतीने एकदा मी पुन्हा अभिनंदन करते आणि त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करते.
त्या छोटेखानी कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारते.
आपण सर्वजण काल फोन केल्याच्या नंतर अतिशय तत्परतेने आज कार्यक्रमाला उपस्थित झालात.
मी सरांना विनंती करते त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे.
तुमच्याच मुलांचं कौतुक. आज आपल्याकडे बी एडचे पाठ चालू आहेत आणि त्याच निमित्ताने अध्यापकांचे अध्यापक प्राचार्य डॉक्टर सौदागर सर हे पण आज उपस्थित आहेत.
आणि जरीही आपण सगळेजण अतिशय कष्ट करत असू तरीही एकमेकांना प्रोत्साहन करणं आणि त्यातनं आपण पुढच्या वाटचालीसाठी अजून प्रोत्साहित हीच बाब एकमेकांना प्रोत्साहन करणं आणि त्यातनं आपण पुढच्या वाटचालीसाठी अजून प्रोत्साहित होणं हीच बाब आज मला या ठिकाणी जाणवते आणि म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अध्यापक भाऊसाहेब पाटील अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौदागर सर
जरी आपण एकाच कुटुंबातले असलो आणि जरीही आपण सगळेजण अतिशय कष्ट करत असू तरीही आज मला या ठिकाणी जाणवते आणि म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अध्यापक भाऊसाहेब पाटील अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौदागर सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं.
त्यांना मी
त्याचबरोबर या विद्यार्थ्यासाठी
स्वीकारावा. कष्ट करणारे, त्यांना प्रेरणा देणारे, त्यांच्या अडीअडचणी सोडून त्यांना जास्तीत जास्त यश कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणारे आमचे सगळेच प्रयत्नशील अध्यापक, त्यांच्या प्रयत्नांचंच यासाठी प्रयत्न करणारे आमचे सगळेच प्रयत्नशील अध्यापक, त्यांच्या प्रयत्नांचंच हे खऱ्या अर्थाने फळ आहे.
त्याचबरोबर या विद्यार्थ्यासाठी सतत कष्ट करणारे, त्यांना प्रेरणा देणारे, त्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना जास्तीत जास्त यश कसं मिळेल हे खऱ्या अर्थाने फळ आहे. म्हणून त्यांना मार्गदर्शन करणारे Naiknavare sir, Kalekar sir, Devkate sir, Irshad sir या सगळ्यांचंही शाळेच्या वतीने एकदा मी पुन्हा अभिनंदन करते आणि त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करते.
म्हणून त्यांना मार्गदर्शन करणारे श्री नाईकनवरे सर, कळेकर सर, देवकते सर, इर्शाद सर या सगळ्यांचेही शाळेच्या वतीने एकदा मी पुन्हा अभिनंदन करते आणि त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करते.
आपण सर्वजण काल फोन केल्याच्या नंतर अतिशय तत्परतेने आज कार्यक्रमाला उपस्थित झालात. तुमच्याच मुलांचं कौतुक आपण सर्वजण काल फोन केल्याच्या नंतर अतिशय तत्परतेने आज कार्यक्रमाला उपस्थित झालात.
त्यासाठी सतत कष्ट करणारे, त्यांना प्रेरणा देणारे, त्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना जास्तीत जास्त यश कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणारे आमचे सगळेच प्रयत्नशील अध्यापक, त्यांच्या प्रयत्नांचंच हे खऱ्या अर्थाने फळ आहे.
तुमच्याच मुलांचं कौतुक म्हणजेच आपल्याच मुलांचं कौतुक पण आपण करावंच लागतं ही भावना मनात ठेवून प्रत्येक पालक उपस्थित झाला. त्यामुळे सगळ्याच पालकांचं शाळेच्या वतीने शब्द मनाने स्वागत करते.
म्हणून त्यांना मार्गदर्शन करणारे श्री नाईकनवरे सर, कळेकर सर, देवकते सर, इर्शाद सर या सगळ्यांचेही शाळेच्या वतीने
कार्यक्रम म्हटला की अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागत हा सोपस्कार आलाच. सुरुवातीला आपण पालकांना एकदा मी पुन्हा अभिनंदन करते आणि त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी विनंती करते.
अभिनंदन. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौदागर सर, त्याचबरोबर
आपण सर्वजण काल फोन केल्याच्या नंतर अतिशय तत्परतेने आज कार्यक्रमाला उपस्थित झालात. तुमच्याच मुलांचं कौतुक म्हणजेच आपल्याच मुलांचं कौतुक पण आपण करावंच लागतं ही भावना मनात ठेवून प्रत्येक पालक उपस्थित झाला.
केंद्र प्रमुख अंकुशे सर आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व माझे सहकारी Kalekar sir, Naiknavare sir, Shaikh sir, Devkate sir आणि गिरी मॅडम.
त्यामुळे सगळ्याच पालकांचं शाळेच्या वतीने शब्द मनाने स्वागत करते. कार्यक्रम म्हटला की अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागत हा सोपस्कार आलाच. सुरुवातीला आपण पालकांचं अभिनंदन करूच, पण त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे
या ठिकाणी संचलन करत असताना आमच्या सगळ्यांचा सत्कार झाला, परंतु
प्राचार्य डॉक्टर सौदागर सर यांचं स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय गोरे सर करतील. मी गोरे सरांना विनंती करते की त्यांनी सौदागर सरांचं स्वागत करावं.
आणि नेहमी असं होतं, वाढत्यांना शेवटी जेवले की नाही हे पुढे विचारत नाही. तसं होऊ नये, कारण की त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. काल निकाल लागला, नाईक नवरे सरांनी वेबसाईट टाकली. अलर्ट किती असावं शिक्षकांनी याचं एक उदाहरण व्हॉट्सअपला मला आलं. त्याच्यानंतर पाच मिनिटात त्यांनी रिझल्ट कॉपी टाकली. त्यानंतर मी मला फोन केला, उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला कसं करता येईल. अत्यंत घाईगडबडीमध्ये हा निर्णय झाला. मी म्हटलं आपण पुन्हा घेऊ, पण असा एक सूर निघाला की शिळ्या कडीला ऋतू आणायचं नाही, ताजं ताजं ते चांगलं असतं.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे प्रेरणास्थान आदरणीय गोरे सर यांचं स्वागत देवकते सर करतील. त्यांना स्वागत विनंती करते की त्यांनी गोरे सरांचं स्वागत.
आपण पालकांना फोनवरती बोलू, ग्रुप आहे, ग्रुपवरती मेसेज टाकू आणि आपल्याकडं पालक पहिले संपर्कात आहे ते येतीलच. आणि आता मी खऱ्या अर्थानं ज्या दोन गोष्टी बोलणार आहे त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नियोजन आणि त्याची कारवाई या दोन गोष्टी असतात.
यानंतर
आपण इयत्ता सातवीमध्ये ही बॅच तयार करायचं नियोजन ठेवलं.
या विद्यार्थ्यांसाठी अतिशय परिश्रम घेणारे, त्यांची परीक्षा घेतल्याच्या नंतर विदिन एक तासाच्या आत निकाल ग्रुपवरती जाहीर करणारे आणि सतत प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये धीरे धीरे भाग घेणारे आमचे सहकारी माननीय कळेकर सर यांचं स्वागत नाईकनवरे सर करतील.
इयत्ता सातवीला जनरल परीक्षा घेतली आणि पोरांना आव्हान केलं की यातले फक्त पंधरा मुलं आपण पुढच्या वर्षी एन एम एस साठी सिलेक्ट करतोय. आणि मग ते पंधरा मुलं सिलेक्ट झाल्यानंतर मला आठवतंय लायब्ररीमधून इतिहास, भूगोल आणि त्यांचे क्रमिक पुस्तकं जे असतात ते जमा न करता, शाळा परीक्षा झाली की शाळेचे पुस्तक आम्ही जमा करून घेतो, परंतु या पोरांना म्हटलं तुमच्याकडे जे राहू द्या, सुट्टीत अभ्यास करा.
मी नाईकनवरे सरांना विनंती करते की त्यांनी कळेकर
परंतु पोरांना सुट्ट्या ह्या अभ्यासासाठी नसतात, हे फक्त पोरांनाच माहिती.
यानंतर कळेकर सर इकडे.
आपल्याला माहिती असतं की सुट्टीत पण अभ्यास करावा, पण पोरांना हे माहित नसतात. त्यांची सुट्टी म्हणजे खेळण्यासाठीच असते.
यानंतर एन एम एम एस साठी विज्ञान विषयाच्या त्यापेक्षा किंवा जे काही मुलांचे डाऊट्स असतील ते सगळं सोडवण्याचं काम करणारे आणि त्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करून त्यांना प्रोत्साहित करणारे श्री शेख सर यांचं स्वागत मी पालकांपैकी भाकरे यांना करायला सांगते.
परंतु त्यानंतर पुन्हा विषय समोर आला, नवीन आपल्याकडे आठवीला मुलं येतात, त्या मुलांसाठी आपण जागा रिझर्व्ह ठेवल्या पाहिजेत. मग बॅच तयार करायचं ठेवलं पंचवीस मुलांची, बरोबर आहे. मग आम्ही पुन्हा नवीन आलेल्या पोरांसहित परीक्षा घेतली आणि पंचवीसचा मेरिट लावलं. आणि मग आता पंचवीस मुलं निवडली, ती मेरिट मधली होती आणि चांगल्या मुलांना शंभर एकशे दहा मुलं आहेत त्या वर्गामध्ये, सगळ्याच मुलांना बसवणं, सगळ्यांचं नियोजन करणं शक्य नसतं.
माननीय भाकरे सरांनी इर्शाद सरांचं स्वागत. नाही, असं असं.
आणि मग काही अशी मुलं असतात की जी सगळ्यांनाच बाधित ठरतात किंवा अभ्यासाला व्यत्यय आणतात. कंट्रोलिंग, पेपर तपासणं या सगळ्या बाबी अत्यंत महत्त्वाच्या असतात.
यानंतर विद्यार्थ्यांना भूगोल विषयाच्या अध्यापनासोबतच त्यातमधल्या प्रश्नांचा यूज करून जास्तीत जास्त भूगोल विषय विद्यार्थ्यांच्याकडे उतरवणारे श्री देवकते सर यांचे स्वागत
मग याचा आम्ही डाटा तयार केला, नियोजन केलं आणि मग या वर्षी आपल्याला परीक्षा किती घ्यायच्या तेही आपण ठरवलं आणि त्याचं सर्व नियोजन गिरी मॅडम आणि कलेकर सरांकडे दिलं. आणि त्यांनी मला वाटतं किती परीक्षा झाल्या भाकरे?
नाईकनवरे सर करतील. मी नाईकनवरे सरांना विनंती करते की त्यांनी देवकते सरांचे स्वागत.
वीस परीक्षा झाल्या. आणि त्या वीस परीक्षेचे मार्क्स, वीस परीक्षेचे मार्क्स पेपर झाल्याबरोबर लगेच अर्ध्या तासानं ग्रुपवर पालकांना सांगितले जायचे आणि आपला पाल्य उपस्थित आहे का अनुपस्थिती याची नोंद त्याच्यामध्ये असायची. पोरं ही करत होती, तुम्ही त्यांना सहकार्य करत होता आणि आम्ही शिकवत होतो.
यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर कठोर मेहनत केलेली आहे आणि त्याच मेहनतीचं फळ त्यांना आज बघायला मिळते, अशा सर्वच विद्यार्थ्यांचा आपण कौतुक सोहळा यानंतर संपन्न करणार आहोत.
आता मागच्या वर्षीचा रेशो असा होता, आपण अकरा मुलं आपली पास झाली होती, यावेळेस पंधरा मुलं पास झाली.
विद्यार्थी त्याचबरोबर त्यांच्या सोबत अहोरात्र कष्ट करणारे, त्यांच्यावरती देखरेख करणारे.
पंचवीसची बॅच होता होता बत्तीसची झाली, त्यात मी पाच सहा मुलं.